साई होमिओपॅथी मेडिकल कॉलेज सासुरे वैराग येथे 3 दिवसीय कार्यशाळा संपन्न. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्या Medical Education Technology and Teacher Training Institute मार्गदर्शनाखाली Basic Workshop in Health Science Education टेक्नॉलॉजीची 3 दिवसीय कार्यशाळा साई होमिओपॅथी मेडिकल कॉलेज सासुरे वैराग येथे दिनांक 17, 18 आणि नोव्हेंबर 19 रोजी संपन्न झाली. कार्यशाळेचे उद्घाटन संस्थेच्या अध्यक्षा सौ मीरा सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत तसेच साई आयुर्वेद मेडिकल कॉलेजचे प्राचार्य व आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर साहेबराव गायकवाड, साई होमिओपॅथिक कॉलेज सासुरे वैरागचे प्राचार्य डॉक्टर अशोक अनपट उपस्थित होते. या कार्यशाळेत डॉक्टर मुकेश परिवार, डॉक्टर भाविक परीख, डॉक्टर प्रत्युष काबरा, डॉक्टर सतीश पाटील, डॉक्टर सुवर्णा काळे, डॉक्टर संतोष कुमार गीते यांनी मार्गदर्शन केले. चिवडावरील कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी डॉक्टर स्वप्नाली गंगावणे यांनी कॉर्डिनेटर म्हणून जबाबदारी पार पाडली. वरील कार्यशाळेमध्ये वैद्यकीय शिक्षणमधील शिकवण्याच्या विविध पद्धती, परीक्षा पद्धती, विद्यार्थ्यांची आकलन क्षमता, संवाद कौशल्य आदी विषयावर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. कार्यशाळेसाठी 30 डॉक्टरांनी सहभाग नोंदवला होता.